दिल्ली प्रीमियर लीगचा पहिला हंगाम शनिवारी झालेल्या सामन्यात अनेक विक्रम मोडीत गेले. साऊथ दिल्ली सुपरस्टारचा कर्णधार Ayush badoni यांनी 55 चेंडूत 165 धावांची वादळी खेळी केली. याच्या या खेळीमुळे संघाने 308 धावांचा डोंगर उभा केला. भारतीय क्रिकेट संघ सध्या मॅच खेळत नसला तरी देशांतर्गत अनेक लढती सुरू आहेत. काही महिन्यापूर्वी भारताने Rohit Sharma च्या नेतृत्वाखाली T20 world cup जिंकला. या विजेतेपदानंतर Rohit Sharma, Virat Kohli आणि रवींद्र जडेजा या स्टार खेळाडूंनी T20 प्रकारातून निवृत्ती जाहीर केली. T20 संघातील या खेळाडूंची पोकळी कशी भरून निघणार असा प्रश्न अनेकांना पडला होता. अशातच एका युवा खेळाडूने T20 मध्ये विस्फोटक फलंदाजी करत सर्वांना धक्का दिला. सध्या राजधानीतील दिल्ली प्रीमियर लीगचा पहिला हंगाम सुरू आहे. या लीग स्पर्धेत साऊथ दिल्ली सुपरस्टार्स आणि North Delhi Strikers यांच्यात झालेल्या लढतीत वादळी फलंदाजी पाहायला मिळाली. साऊथ दिल्ली सुपरस्टारचा कर्णधार Ayush badoni याने फक्त 55 चेंडूत 165 धावांचा पाऊस पाडला. बडोनीने या दीडशतकी खेळीत 19 षटकार आणि 8 चौकार मारले. याचा स्ट्राईक रेट 300 होता. T20 क्रिकेटमध्ये कोणत्याही लीगमध्ये भारतीय कर्णधाराकडून झालेली ही सर्वोच्च धावसंख्या आहे. T20 लीगमध्ये सर्वाधिक धावांचा विक्रम वेस्ट इंडिजचा क्रिस गेलच्या नावावर असून त्याने पुणे वॉरियर्स संघाविरुद्ध नाबाद 175 धावा केल्या होत्या. तर ऑरेन फिंचने झिम्बाब्वे विरुद्ध 172 धावांची खेळी केली होती. या दोन खेळीनंतर बडोनीची आजची खेळी तिसऱ्या क्रमांकाची सर्वोच्च ठरली आहे. या खेळीत बडोनीला साथ मिळाली ती 23 वर्षीय Priyansh Arya ची. या दोघांनी दुसऱ्या विकेटसाठी 286 धावांची भागीदारी केली. प्रियांशने 50 चेंडूत 120 धावा केल्या, ज्यात एका ओव्हरमध्ये सलग 6 षटकारांचाही समावेश देखील होता. या दोघांच्या फलंदाजीच्या जोरावर साऊथ दिल्ली सुपरस्टार्सने 308 धावांचा डोंगर उभा केला. विशेष म्हणजे ही लढत एखाद्या छोट्या किंवा मध्यम नव्हे तर अरुण जेटली क्रिकेट स्टेडियमवर झाली. IPL 2025 साठी यावेळी मेगा लिलाव होणार आहे आणि जर आयुषला लखनौ संघाने रिलीज केले तर अन्य संघ त्याच्यावर मोठी बोली लावू शकतात. बडोनी आणि प्रियांश यांनी केलेली 286 धावांची भागीदारी ही T20 क्रिकेटमधील सर्वात मोठी भागीदारी ठरली. तर साऊथ दिल्ली सुपरस्टारने केलेल्या 308 धावा या T20 क्रिकेटमधील दुसऱ्या क्रमांकाची सर्वोच्च धावसंख्या ठरली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.